बदलापूर घटनेची अतिशय गंभीर दखल. आरोपीवर फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालणार. मुलीवर अत्याचाराची घटना घडल्यास प्रसंगी संचालकावर कारवाई करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा इशारा. नमस्कार, मी लीना छाजेड, आपण पाहत आहात ABN express news. Mumbai बदलापूरमध्ये एका शाळेत मुलीवर झालेल्या अत्याचाराची अतिशय गंभीर दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली असून अशा घटना घडल्यास प्रसंगी संचालकावर देखील कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला आहे. आरोपीवर कडक शासन करण्यात येईल यासाठी जलदगती न्यायालयात तातडीने खटला चालविण्याचे निर्देशही त्यांनी दिले. या संदर्भात मुख्यमंत्रींनी पोलीस आयुक्तांशी देखील चर्चा केली. सखी सावित्री समित्या शाळेमध्ये स्थापन झाल्या आहे किंवा नाही ते तपासण्याचे निर्देशही त्यांनी दिले. बदलापूर पूर्वेतील एका नामांकित शाळेत दोन मुलीवर झालेल्या अत्याचाराची माहिती मिळताच मुख्यमंत्र्यांनी तातडीने शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी चर्चा केली आणि अशा घटना होऊ नयेत म्हणून कायमस्वरूपी ठोस उपाय योजना सांगितल्या. ज्या विद्यार्थ्यांनी किंवा पालकांना अडचणी येत असतील त्यांच्यासाठी प्रत्येक शाळेत एक तक्रार पेटी लावावी अशी सूचना त्यांनी केली. याशिवाय शाळेतील ज्या कर्मचाऱ्यांचा विद्यार्थ्यांशी सातत्याने संपर्क असतो त्यावर बारकाईने लक्ष ठेवणे आणि त्याचा ट्रॅक ठेवणे, त्यांची पार्श्वभूमी माहिती करून घेणे गरजेचेच आहेत. विद्यार्थिनींना थोडा जरा संशय आल्यास त्यांना तातडीने प्राचार्य, मुख्याध्यापक किंवा शिक्षकांना न घाबरता निदर्शनास आणून देता आलं पाहिजे, अशी यंत्रणाही हवी असे मुख्यमंत्री म्हणाले. सर्व शाळांमधील शिक्षक आणि कर्मचारी यांच्याशी संस्थाचालकांनी त्वरित बोलून योग्य ती काळजी घ्यावी. जर संचालकांनी चूक केली असेल तर प्रसंगी त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल.